नमस्कार, tu hi re maza mitwaa ह्या सिरियलमध्ये आज आपल्याला पाहायला भेटणार आहे की एजेने सगळ्यांसाठी लंच ठेवलेलं असतं, तेही त्याच्या आईचं एवढं जुनं मशीन रिपेअर ईश्वरीने केलं आहे त्याच्यासाठी, पण तिला एकटीला दिला तर ती घेणार नाही म्हणून सगळ्या ऑफिस स्टाफसाठी त्याने ठेवलेलं असतं. आणि तो जेव्हा बाहेर येतो फोनवर बोलत बोलत तेव्हा बघतो की सगळा स्टाफ लंच करण्यासाठी गेलेला असतो, पण ईश्वरी काही गेलेली नसते. हे पाहून त्याचा संताप होतो. एवढी मेहनत ईश्वरीला जेवू घालण्यासाठी केली आणि ही ईश्वरी जेवायलाच गेली नाही. मग तिला जाब विचारण्यासाठी अर्णव तिच्याकडे जातो आणि एवढं कुठलं काम आहे जे तू इतकं मन लावून करत आहे आणि तुला जेवणाचंही भान नाही. सगळा स्टाफ जेवण करायला गेलेला आहे पण तू गेलेली नाही का? तो लंच मी दिला आहे म्हणून तू गेली नाही का? तुझा इगो इतका मोठा आहे की मी दिलेला लंचही तू खाणार नाहीस, असं तो बोलू लागतो. फार चिडलेला संतापलेला असतो. आणि इकडे ईश्वरी त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न करते पण तो तिला एक शब्दही बोलू देत नसतो. इकडे आपल्याला असं पाहायला मिळेल, आत्या साड्यांच्या घड्या करत ठेवत असते, तितक्यात बाहेरनं काहीतरी धुराचा वास येऊ लागतो. आत्याचा जीव गुदमरू लागतो आणि बाहेर जाऊन त्या माणसाला ती बोलू लागते की इथे धूर मारू नका, मला त्रास होतोय, माझा जीव गुदमरतोय, असं म्हणत त्याला ती हकलवत असते. राकेश हे सगळं काही गमतीशीरपणे बाहेरनं पाहत असतो. आत्या त्या माणसाला हुसकवत असतात पण तो माणूस काही जायला तयार नसतो. दरवाजा लोटते आणि तिचा ती पंप शोधण्यासाठी जाते. पंप शोधूनही तिला सापडत नसतो. मग तिचा जीव कासावीस होऊ लागतो. फार खोकून खोकून बिचारी दमते. तितक्यात राकेश तिथे आतमध्ये एंट्री करतो आणि मग त्याची ती नाटकं सुरू होतात. आत्या आत्या तुम्हाला काय झालं, तुम्हाला बरं वाटतंय की नाही, तुमचा पंप कुठे आहे? तेव्हा आत्या सांगू लागते की पंप मला सापडत नाही आहे, माझा जीव कासावीस होतोय. आणि मग तो त्याच्या खिशातला पंप अलगदपणे काढतो आणि आत्याच्या तोंडाला लावून आत्याचा जीव वाचवतो आणि आत्याला सांगतो, मोठा श्वास घ्या, थांबा मी तुमचा पंप शोधून बघतो आणि धूरही बाहेर काढतो असं म्हणत फॅन ऑन करतो, धूर झटकवू लागतो. त्यावेळेला आत्याला प्रश्न पडतो की तुमच्याकडे पंप कसा तुमच्या खिशात? त्यावेळेला तो म्हणतो, मला ना तुमची सतत काळजी वाटत असते, तुमचा पंप तुम्हाला वेळेवर कधी सापडला नाही सापडला म्हणून मी नवीन पंप माझ्या एका खिशात ठेवलेला आहे आणि तुमच्यासाठीच, तुमच्या काळजीपोटीच मी हे केलं आहे, असं चांगुलपणाचं नाटक तो तिच्यासमोर करतो. आणि मग तुमचा पंप मी शोधून बघतो कुठे मिळतोय का, किचनमध्येच असेल, तुम्ही तर नेहमी जागच्या जागी वस्तू ठेवतात ना. आणि मग तिकडे जाऊन मागे फिरतो आणि खिशातलाच पंप काढून आत्याकडे घेऊन जातो आणि सांगतो, तुमचा पंप फ्रीजच्या तिथे खाली पडलेला होता, मला सापडला हां, आणि इथून पुढे कधीही पंपाची गरज लागली तर मी कायम तुमच्यासोबतच राहणार. आता हे कायम का म्हटलं हा, म्हणून इथे आत्याला विचार आला.
नेहमी तुमच्यासोबत राहणार असं का बोलतोय हा? मग तो सांगू लागतो, मी तुमचा पंप ना इथे एक टेबलवर ठेवतो, एक माझ्या खिशात राहील आणि एक तुमचा किचनमध्ये नेहमीच्या ठिकाणी, कधीही काही गरज पडली की मी आहेच, असं म्हणत तो तिथे किचनमध्ये जातो. अर्णव मात्र ईश्वरीवर नाराज झालेला असतो, तिला एक शब्दही बोलू देत नसतो. मग ती त्याच्यावरती जोरात रागवते, आता तुम्ही शांत राहा, तुम्हीही माझं ऐका मी काय सांगते, आणि नेहमी तुमचं तुमचंच नाही चालणार, एकदम चुप, एकदम देवासारखं उभं राहायचं आणि गहेरी सास घेऊन तुमचं पहिले डोकं शांत करा, तुमच्यासमोर हात जोडते मी, पहिले शांत व्हा. मग तो शांत होतो. मग त्याच्याशी बोलण्याचा ईश्वरी प्रयत्न सुरू करते. हे बघा, मी जेवण करायला गेले नाही कारण तुम्ही दिलं आहे म्हणून मी खायचं नाही असं काही नाही. आम्ही इंदोरची माणसं फार खादाडू, आम्हाला कोणी जेवण दिलं तर आम्ही नाही म्हणत नाही, पण आज मी जेवू शकणार नाही कारण आज माझा चतुर्थीचा उपवास आणि तो मी संध्याकाळी सोडते. आणि दादा ईश्वरीसमोर इतका बिल्ली मांजरसारखा उभा पाहून आकाशला तर हसायलाच येत असतं. आणि इकडे ईश्वरी त्याच्यावर नाराज झालेली असते आणि तो ऑफिसमध्ये आत गेल्यानंतर लगेचच ईश्वरी म्हणते, सरांना तर चिडायला कारणच पाहिजे, माझ्यावरती सारखे गणूबाप्पा हे चिडत असतात, यांना कधी सद्बुद्धी येणार रे, असं म्हणत ती तिचं तिचं काम करत बसते. आणि आतमध्ये जाऊन आपण किती मोठी गडबड केली, मला वाटलं की ईश्वरीने डब्बाच आणला नाही म्हणून तिच्यासाठी एवढा लंच अरेंज केला आणि तिचा तर आज उपवास निघाला. तितक्यात तिथे आकाश येतो आणि आकाश म्हणतो, बघ ना दादा किती ॲटिट्यूड ह्या मुलीला, आज सगळेजण तू दिलेला लंच खाण्यासाठी गेले आणि ही ॲटिट्यूडवाली मुलगी तू दिलेला लंच खायला गेलीच नाही, मग काय उपयोग, एवढी मेहनत तर तू तिच्यासाठीच केली होतीस ना, असं म्हणत दादाची मज्जा घेत तेव्हा तो म्हणतो आणि अर्णव म्हणतो, तुला आज आजी आणि ताई चावलीस का, तू त्यांच्यासारखं का बोलू लागलायस? तेव्हा तो त्याला म्हणतो, उभा राहा. मग आकाश म्हणतो, काय झालं दादा? मग तो त्याच्याजवळ जातो आणि त्याला बाहेर हुसकवत म्हणतो, गेट आउट, इथे येऊ नको, सध्या तू आजी आणि ताईसारखंच बोलायला लागलायस. इकडे मात्र लावण्या त्या क्षणाला तिथे येते आणि सरांसमोर जाऊन सांगू लागते की अर्णव सर, मी ना ईश्वरीसाठी ॲप्रिशिएशन लेटर टाईप करून आणले, तुम्ही नेहमीच म्हणता ना चांगलं काम केलं की त्याला ॲप्रिशिएट केलंच पाहिजे. मग ते लेटर अर्णवच्या हातात देत ती सांगू लागते, तुम्ही वाचा आणि त्याच्यावरती सही करा. त्याच्यावरती 8 दिवसाची लीव होती, ती काय आता अर्णवला सहन होणारी नाही. लावण्याला ते सांगू लागतात, हे बघ मला काही हे मान्य नाही, माझं पर्सनल काम होतं ते म्हणजे माझी मशीन आणि ती तिने रिपेअर केली तर ती मी पर्सनली तिच्यासोबत काय करायचं आणि काय ॲप्रिशिएट करायचं ते मी ठरवेल, तू नाही. आणि हे ऑफिसचं काम नाही, त्यामुळे ऑफिसकडनं तिला लेटरही जाणार नाही. लावण्या समजत असते की नाही आपण तिला लेटर द्यायला हवं, तू सही कर.
अर्णव मात्र स्पष्टपणे नकार देतो आणि त्या लावण्याला सांगतो की हे लेटर घे आणि बाहेर जा. तिला काय ॲप्रिशिएट करायचं काय नाही हे मी माझं मी पाहून घेईल. ह्या ऑफिसच्या कामात ते काम नाही. ती माझ्या आईची मशीन होती, पर्सनली माझी मशीन होती, त्यामुळे ते काय काम तिने केलं आहे तर त्याच्याबद्दल काय करायचं ते मी ठरवणार. ऑफिसकडनं कसल्याही प्रकारचं लेटर तिला द्यायचं नाही असं म्हणत लावण्याला बाहेर काढून दिल्यानंतर इकडे अर्णव विचार करू लागतो, काय देऊ म्हणजे तिचं आभार मानल्यासारखं वाटेल. इकडे आपल्याला असं पाहायला मिळेल, आजी देवासमोर हात जोडून उभे असताना, दिवाबत्ती करत असताना अंजली सरप्राईज देण्यासाठी आजीच्या मागून हलगतपणे येते आणि आजीला म्हणते, आजी तू खूप खुश दिसतेस ग, अजून एक तुला गुड न्यूज देऊ का, असं म्हणत ती ईश्वरीची कुंडली दाखवू लागते. तिची कुंडली त्यांनी बनवायला टाकली होती, ती बनवून आली आहे. आता आपले गुरुजी आले 3-4 दिवसात की त्यांना दोन्ही कुंडल्या दाखवू, त्यांचे योग नक्की जुळतीलच, कारण ते दोघं एकमेकांसाठीच बनलेले आहे असं अंजली आजीला सांगू लागते. आणि ते दोघंही खूप क्यूट आहे गं असंही अंजली बोलता बोलता आजीला बोलते आणि आजी म्हणते हो, त्या दोघांची कुंडली नक्की जुळणार. देवाकडे ती कुंडली ठेवत त्यांच्याकडे दोघांसाठी प्रार्थना करत त्या दोघीजणी तिथे उभ्या असतात आणि हे सगळं काही वल्लवी पाहत असते. आजीचं आणि अंजलीचं बोलणंही चोरून ऐकत असते. आता ह्या दोघी आज्या नात्यांचं ठरले तर लग्न ईश्वरीशी लावायचं, कुंडली जुळवायची. पण वल्लवी म्हणते मी इथे असताना मी बरं होऊ देईल असं. आता तिचा नवीनच डाव सुरू होणार. आता तिला कुंडली आदलाबदली करायची, जी कुंडली अर्णवशी जुळणारच नाही अशी कुंडली तिथे आणून ठेवायची असा तिचा निर्धार. आणि अंजलीच्या आणि आजीच्या स्वप्नांवर ते पाणी ओतायचं काम आता वल्लवी करणार. चला तर मग आपण वल्लवीचा ट्विस्टही पुढे पाहूयाच. इकडे मात्र ऑफिसमध्ये लावण्या फार संतापलेली असते. ती बाहेर आल्यानंतर तिच्यासमोर ईश्वरी दिसते. आता ईश्वरीला अपमानित करण्यासाठी तिथे तिला हाक मारून थांबवते. तिच्याजवळ जाऊन तिला ती सांगू लागते, बघ ना, ह्या ऑफिसमध्ये तुला काडीचीही किंमत नाही, तुझी लायकीसुद्धा नाही ह्या ऑफिसमध्ये. तू इतकं कष्ट करते, इतकं काम ह्या ऑफिससाठी करते आणि साधं ॲप्रिशिएशन लेटर ह्या ठिकाणचे बॉस तुला द्यायला तयार नाही, कारण तुझी लायकीच नाही ना, असं म्हणत तिची 4-2 वेळा लायकी काढल्यानंतर ईश्वरी काही गप्प राहणाऱ्यातली नाही. तेव्हा ती म्हणते, तू कधीपासून माझ्यासाठी एवढी मेहनत करू लागली आणि माझं ॲप्रिशिएशन तू सरांकडे घेऊन जाऊ लागली, तुला तरी काय गरज?
नेहमी तर माझ्या वाईटावरच टपलेली असते, आज माझ्याशी एवढं गोड बोलण्याचं कारण काय, काय तुझा हेतू, असं ईश्वरी तिला बोलू लागते आणि तिच्या मनातलं काढू लागते. पण लावण्या कंटिन्यू तिचा अपमान करण्याचा प्रयत्न करत असते. ती म्हणत असते, सरांना मी किती समजवलं की ईश्वरीने तुमच्या आईची मशीन रिपेअर केली आहे, तिला 7 दिवसाची लीव द्या, तिला ॲप्रिशिएशन लेटर द्या, पण तुझी लायकी नसल्यामुळे सरांनी काही ते मान्य केलं नाही आणि लेटरवर साईनही केली नाही आणि सरळ मला ते लेटर घेऊन बाहेर काढून दिलं. बघ, ह्या लेटरमध्ये मी स्वतःच तुझ्या 7 दिवसाच्या सुट्ट्या मी टाकल्या होत्या, पण सरांनी ते काही मान्य केलं नाही आणि लेटर वापस करून टाकलं. त्यावेळेला ईश्वरी म्हणते, मी ह्या ऑफिसमध्ये फक्त पगारासाठी काम करते, मला हे असले ॲप्रिशिएशन लेटर आणि कौतुक काही गरज नाही त्या सगळ्या गोष्टींची. मी इथे फक्त काम, काम आणि कामच करते आणि सरांची जी मशीन होती तो त्यांचा वैयक्तिक मामला होता आणि मी तोही वैयक्तिकच पणे केला, त्यामुळे ह्या ऑफिसमधनं मला कसल्याही प्रकारचे ॲप्रिशिएशन वगैरे गिफ्ट काही नको आहे. मी फक्त माझी मनातली इच्छा पूर्ण केली, ते मशीन मला रिपेअर करावंसं वाटलं म्हणून मी ते केलं. त्यामुळे सरांनी माझं कौतुक करावं, मला काही द्यावं अशी मी काही इच्छा ठेवून ते केलेलं नव्हतं. एक चांगला माणूस म्हणून माझं कर्तव्य केलं. लावण्याचं मात्र इकडे तिळपापड. ती लगेचच ईश्वरीला सांगते, नाही तुझी लायकी नाही म्हणून सरांनी तुला सुट्ट्या दिल्या नाही, तुझ्या ॲप्रिशिएशन लेटरवर साईन केली नाही. ह्या गोष्टीचा ईश्वरीवर काही परिणाम होत नाही पाहून लावण्याचा संताप होतो. ईश्वरी म्हणते, मी हे सगळं फक्त माझ्या वैयक्तिक कारणासाठी केलं, मी काही ऑफिसच्या कामासाठी केलेलं नाही आणि पगारवाढीसाठी तर अजिबातच नाही. असं म्हणल्यानंतर लावण्याचा संताप होतो. ती ते लेटर टराटरा फाडत ईश्वरीच्या हातावरती टेकवते आणि ईश्वरीला म्हणते, ह्या ऑफिसमध्ये ह्या लेटरची जशी लायकी आहे ना तशीच तुझी पण लायकी आहे, असं म्हणत तिच्या हातावर ते लेटर ठेवते आणि कायम तुझी लायकी लक्षात ठेवायची, अशी चिंदड्या चिंदड्यांसारखी तुझी लायकी या ऑफिसमध्ये आहे हेही तू कायम लक्षात ठेवायचं हं ईश्वरी, असं लावण्या बोलल्यानंतर ईश्वरी मात्र तिला काहीच उत्तर देत नाही. तिच्याकडे पाहत तीही बघते डोळे मोठे करून आणि लावण्या तिथून निघून गेल्यानंतर मात्र ईश्वरीच्या मनात प्रश्न येतो, असं का झालं असेल बरं, सरांना खरंच माझ्याबद्दल इतका राग आहे का? पण त्यांच्या बोलण्यातनं जाणवत नाही, पण ही मुलगी नेहमीच मला येऊन सांगते, नक्की खरं कोण? इकडे अर्णव विचार करतोय काय गिफ्ट द्यावं. मग त्याच्या डोक्यात येतं की आपण हे जे लॉकेट आहे तिच्या आईवडिलांचं, ते तिला इतकं प्यारं आहे, ते जर तिला परत दिलं तर तिला खूप आवडेल.
पण दुसऱ्या क्षणाला त्याला जाणवतं, जर मी हे लॉकेट जर तिला दिलं तर ती लगेचच ही नोकरी सोडून निघून जाईल आणि ती सांगेल मी ह्या लॉकेटसाठी इथे काम करत होते, आता मला कामाची काही गरज नाही कारण मला माझं लॉकेट मिळालं, येते सर मी. स्वप्नातनं जागा होत अर्णव म्हणतो नाही नाही, कुठेही जायचं नाही, इथेच राहायचं. त्याच वेळेला ईश्वरी मागे वळून पाहते आणि सरांना विचारते, सर काय झालं, तुम्ही कशाबद्दल विचार करताय, कुठे जायचं नाही, काही झालं आहे तुम्हाला? आता अर्णवच्या मनातली गोष्ट तो काही ईश्वरीला सांगत नाही, पण त्या दोघांमधला आता प्रेमाचा जो काही कालवा सुरू होणार तो आपल्या सगळ्यांनाच आवडणार. चला तर मग आपण चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढे येणारे नवनवीन video, नवनवीन ट्विस्ट आणि अर्णव ईश्वरीचं नवीन नातं हेही आपल्याला पाहायला मिळणार.